थांबा थांबा, साईड लांब
सगळ्या घरात पाणी होतं.
हे वहिनी राहू दे.
वहिनी
थोडं मागे ना तू, थोडं मागे ना.
वरून
वरून घेऊ म्हणलं मोबाईल पडला सांगू नको.
शारदा ये पुढे. या, या, या. पुढे येऊ दे महिला.
बाकीचे मागवा.
पाठीमागं वळा थोडं.
बाया माणसं
येऊ दे, या.
तुम्ही चला, तुम्ही चला, मधले चला, चला पुढे चला.
शरदराव आहे का नाही बाबा?
चला पुढे चला, हाय बरं.
हम्म, बरं.
ओ
थांबा, ओ थोडं माग माग थांबा, ओ थांबा थांबा, पाठी पाठी.
ते ते पोर.
ए भाऊ, थोडं
चला, दबान पुढे चला. हे झाडाच्या
यार काय तुम्ही
थोडं इकडे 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 इकडे. समजा साईड
त्यांच्या गाया वाहून गेल्या, शेडा वाहून गेल्या,
साईड पाणी पडलं.
ते स्लॅबवरती जाऊन बसले.
लावून टाकू माणसं काढली.
लांबून सांगा, हात हात हात.
थांबा थांबा, साईड लांब लांब.
सगळ्या घरात पाणी होतं.
हे वहिनी राहू दे.
वहिनी
ए भाऊ, थोडं मागे ना तू, थोडं मागे ना.
वरून
वरून घेऊ म्हणलं मोबाईल पडला सांगू नको.
शारदा ये पुढे. या, या, या. पुढे येऊ दे महिला.
बाकीचे मागवा.
पाठीमागं वळा थोडं.
बाया माणसं
येऊ दे, या इकडे. वहिनी इकडून या. वहिनी इकडून या, काही इकडून या इकडे. साहेब पैसे या इकडे.
आमचं सगळं अख्खं धान्य तीन सगळं वाहून गेलं.
सगळे स्लॅबवर जाऊन बसले.
गुरांचं चारा तीन
तुम्ही तोंडावर पैसे टाकून रडताना घेताय का?
यात काहीच नाही राहिलं, सगळं वाहून गेलं.
याच्यात काहीच नाही, मातीच नाही राहिली, सगळं खाली.
म्हणजे पाईपलाईन उघडी पडली म्हणल्यावर
कांदे होते याच्यात, सगळे गेले हो.
सरपंच कुठे गेले?
याच्यात
कांदे होते.
आता ज्या आपण ज्या रोडने आलो ना त्याच्या छाती इतकं पाणी होतं रोडला टर्निंग मारला ना तिथे सगळ्या रोडला पाणी होतं.
पूर्ण रोड नाही.
नारळाचं झाडं मोडलेत म्हणल्यावर किती प्रभाव मोठा असेल.
हा
हो.
याच्यापासून इकडं खाली येत आम्ही आमच्या घराने पाणी शेडवर झाड
इथं असून दहा फूट पाणी उंच, दहा फूट पाणी
हा,
हा, लय होतं इथं, इथं लय
दहा
लय उंच पाणी होत.
होतं.
फूट पाणी उंच.
हे झाड बघा ना, हे पलीकडे उंचीच्या वर होतं झाड सरपंच मंदिराला पाणी लागलं होतं पार दत्ताच्या.
आम्ही गळ्या इतक्या पाण्यातून जित्राब काढी घेतो.
डायरेक्टच नाही आली.
हॅलो.
इकडून इतकीच आणि पलीकडून.
सरकारकडे काय मागणी?
हे खूप अवघड आहे. ज्यावेळेस आता गावकरी सांगतायत ना तर अंगावर काटे उभा राहते. इथं आठ आठ दहा दहा फूट पाणी होतं म्हणल्याच्या नंतर हे नारळाचे झाडं, बाबळीचे झाडं जर वाहून गेले तर शेतात काय राहणार आहे? पूर्ण आता पूर्ण खंगाळून गेलंय, काय नाही राहिले.
उकरून गेलं सर, उकरून गेलं.
पाईपलाईन उघडे पडल्यात म्हणते, इथं उडीद कांदा होता, आज इथं खड्डे पडलेत. सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्याला लगेच आधार पाहिजे. आत्ता तुम्ही पंचनाम्याच्या नावाखाली किंवा तुम्ही कागदपत्र जुळवायच्या नावाखाली ते अधिकारी टाळाटाळ करणार, आजचं उद्या करणार, उद्याचं परवा करणार, तोपर्यंत माझा शेतकरी पुरा खचलेला असणार आहे. मी आत्ताच सांगितलंय, साडे अकरा बारालाच कृषी मंत्री आपले भरणे मामाला की तुम्ही याच्यात तातडीनं महसूल आणि कृषी लक्ष घालून शेतकऱ्यांना तातडीची मदतीची आता गरज आहे. सरसकट करा. नुकसाने झालेत ना, तर आधार देणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवरती आणि त्यांच्यावरती तो अवलंबून राहिला तर एकदा पुन्हा एकदा हे शेतकरी खूप अडचणीत येईल. त्यांनी सांगितलं या कॅबिनेटमध्ये आजच्याच आम्ही तातडीने निर्णय करतोय सगळे आणि त्या पद्धतीनं काम करून घेऊन सगळ्याला तातडीची मदत आम्ही पोहोचायला आहोत असं त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांनाही आदेश दिलेत की उद्या अहवाल पोहोचा सगळेजण, असंही त्यांनी मला सांगितलंय मगाशी. शेतकऱ्यांना मदत होणार, आम्ही सोबत आहेत, काय काळजी करायची गरज नाही. ते काय राजकारण फिचकारण नाही. शेतकरी ही आपला आत्मा आहे आणि ह्या मायमावल्यांचे आज कुटुंब सगळे उघड्यावर पडले, त्यांचे धान्य वाहून गेलेत, कोणाच्या शेळ्या जनावरं वाहून गेलेत. ही सगळी नुकसान भरपाई सरकारनं तातडीनं यांना करणं गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा, त्यांच्या पाठीशी राहणं हे आम्ही पूर्ण काम ताकदीनं मी ते करून करायला लावतो. बाकीचे आपलेही गावचे मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, आजी माजी आहेत, जिल्ह्याचे आहेत, सरकार पण हे सगळेच करतीलच आणि जबाबदारी सगळ्यांची. पण आपण सुद्धा एक या शेतकऱ्याचा लेकरू म्हणून ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून आम्ही हे सरसकट मदतीचं शेतकऱ्यांचं करून घेतोय. नाही कुठं झालं सध्या जर सध्या जर कुठं नाही झाली मदत नाही झाली किंवा काय नाही झालं तर ते पण आमच्यापर्यंत कानापर्यंत आलं पाहिजे.
समजा सरकारची तुटपुंजी मदत भेटती तर किती मदत भेटायला पाहिजे?
कोणाला मुद्दाम टाळलंय का, एखाद्या शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं आणि त्याला असं काही केलं की तेही माहिती आली पाहिजे, तेही पण कळवत राहावा. त्या पद्धतीने आपल्याला सरकारशी बोलणं करून ज्या त्या गावाला मिळून देता येईल, कारण हे महाराष्ट्रभर नुकसान झालं आहे. चल, धन्यवाद.